नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत lagnachi bedi या मालिकेमध्ये कल्याणी सकाळी सकाळीच राणीच्या घरी जाते आणि राणी किचनमध्ये चहा बनवत असते. कल्याणी तिला तिचा हात पकडून बोलते की हे काय करताय तुम्ही, हा चहा तुमच्या अंगावर सांडला असता म्हणजे भारला असता ना तुम्हाला. तेव्हा राणी तिला म्हणते, तू हात सोड माझा, तू आलीस कशाला इकडे ते सांग पहिले. तेव्हा कल्याणी तिला म्हणते, मी तुम्हाला घरी घेऊन यायला आले. तेव्हा राणी म्हणते, सकाळी सकाळी तू उगाच नाटकं करू नकोस, मी घरी येणार नाही आणि कल्याणी तू इथून निघून जा. तेव्हा कल्याणीची आई तिला म्हणते की राणी आता तुमच्या घरी परत येणार नाही. तेव्हा कल्याणी त्यांना सांगते की तुम्ही प्लीज काही करा पण घरी चला, माझ्यासाठी नाही पण कमीत कमी राघवसाठी तरी चला. तेव्हा राणी तिला म्हणते की तू कशाला आलीस, पण राघव आणि तुम्ही दोघं एकत्रच आहात. तेव्हा कल्याणी तिला म्हणते की मी माझ्यासाठी नाही आलेली, मी राघवसाठीच आलेली आहे, कारण तुम्ही गेल्यापासून राघव खूप अस्वस्थ आहेत. तेव्हा तुम्ही प्लीज काही करा पण माझ्यासोबत घरी चला. तेव्हा राणी तिला म्हणते, मी काय घरी येणार नाही आणि तू इथून पहिले निघून जा. तेव्हा राणी तिच्यावर खूप चिडते आणि तिला म्हणते, मी कशाला येऊ घरी, मी घरी येऊन परत तुम्ही दोघे माझा अपमान करणार, परत तेच मला करायचं नाही आहे, त्यामुळे तू इथून निघून जा, मी घरी येणार नाही. असं बोलल्यानंतर राणी तिच्यावर रागवते आणि तिचे वडीलसुद्धा तिला म्हणतात कल्याणीला की आता राणी इथून पुढे तुमच्या घरी येणार नाही, तेव्हा तू राघवला सांग की राणी आता इथून पुढे तुमच्या घरी येणार नाही. तेव्हा कल्याणी त्यांना म्हणते की मी माझ्यासाठी बोलत नाही आहे, राघव राणी गेल्यापासून खूप अस्वस्थ आहे आणि राघवने जे माझ्यासाठी आत्तापर्यंत केलं आहे तेच मला आता त्यांच्यासाठी करायचं आहे, की राणीला घरी घेऊन जायचं आहे. तेव्हा तिचे वडील म्हणतात की राणी आता इथून पुढे घरी येणार नाही, तू आता इथून निघून जा. आणि राणी कल्याणीला म्हणते की तू निघून जा, मी आता इथून पुढे घरी येणार नाही. तर मंडळी, असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.